Nashik महापालिकेच्या सातपूर विभागीय कार्यालयातील विभागीय स्वच्छता निरीक्षक संजय गोसावी यांची सेवानिवृत्ती तसेच मनपा विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांची सहाय्यक उपायुक्तपदी पदोन्नती झाल्याने मनपा सभागृहात सत्कार सोहळ्याचे आयोजन स्वच्छता निरीक्षक चिंतामण पवार यांच्या वतीनं करण्यात आले होते. सेवानिवृत्ती सत्कार सोहळ्याप्रसंगी उपायुक्त तथा संचालक घनकचरा व्यवस्थापन डॉक्टर अजित निकत, माजी संचालक घनकचरा व्यवस्थापन डॉक्टर आवेश पलड, सहाय्यक उपायुक्त तथा विभागीय अधिकारी राजाराम जाधव, मूर्ती विभागीय स्वच्छता निरीक्षक संजय गोसावी व त्यांचे कुटुंबीय आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथम राजाराम जाधव यांच्यासह पदोन्नती झालेल्या विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते सेवानिवृत्त संजय गोसावी यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बोलताना भावविवश झालेले चिंतामण पवार यांच्यासह उपस्थित सर्वच मान्यवरांनी संजय गोसावी यांच्या सेवा कार्याचे कौतुक व्यक्त केले.
साहेबांचा समारंभ करणं मला जडच होतंय थोडासा, तरी पण आता काही गोष्टी असतात की ज्या सेवा संपल्यानंतर आज त्यांनी प्रत्येक सेवा पस्तीस वर्षाच्या पुढे केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांची सेवा जी मला दोन वर्षांची मिळाली, माझ्याबरोबर ते दोन वर्ष गेले, ते मला विसरणं कठीण आहे. आणि त्यांच्याकडून फार शिकण्यासारखं मला मिळाले आहे. पण कौटुंबिक रिलेशन पासून त्यांनी मला इतकं जवळ ठेवलेलं होतं, म्हणजे घरगुती रिलेशन पर्यंत मी म्हणजे त्यांच्याबरोबर असायचो बा लग्न कार्यात आमचं म्हणजे म्हणून इतकं त्यांचा चांगला अटॅचमेंट मला मिळाला. तर साहेबांना पुढील आयुष्यासाठी भरभरून शुभेच्छा देतो. पुढचं आयुष्य त्यांनी कुटुंबासाठी, उरलेलं आयुष्य कुटुंबासाठी खूप अजून चांगलं कार्य करावं एवढी त्यांना शुभेच्छा देतो. आणि मी थांबतो.
एक जुना सहकारी ज्यांनी तीन कुंभमेळे समक्ष बघितलेले, त्याच्यात काम केले, संजयजी गोसावी यांनी पस्तीस वर्ष सेवा केली, ही खूप मोठी बाब आहे. त्यांच्याकडे अनुभवाचा, प्रशासकीय अनुभवाचा एक मोठा अनुभव होता. आज तो अनुभव रविवारपासून किंवा सोमवारपासून तुमच्यामध्ये सर्व कर्मचारी महासंघ तथा नाशिक महानगरपालिकेच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वतीने मी त्यांना सेवानिवृत्तीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
गोसावी साहेबांनी एक चांगलं काम या ठिकाणी सातपूर विभागात उभं केलं. एक मोठा प्रभाग त्यांनी या ठिकाणी चांगला सांभाळला. तसेच त्यांच्या हाताखाली या ठिकाणी जे काही कर्मचारी सफाई कामगार कार्यरत होते ते आज पदोन्नती घेऊन कनिष्ठ लिपिक झाले. हा एक दुग्धशर्करा योगच म्हणावा पाहिजे पाहिजे. म्हणजे एक गुरु आणि शिष्याचं नातं कसं असतं आणि त्या ठिकाणी त्यांना काहीतरी एक वेगळं देऊन जातो आपण आपल्या कार्यकाळात, असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. त्याप्रमाणे आमचे जाधव साहेब त्यांची प्रमोशन आणि काय त्यांची नियुक्ती झाली, त्यांचे मनापासून अभिनंदन. साहेबांना पूर्ण दीर्घ आयुष्य, सुख समाधान भरभराटीस जावं अशी ऐकलं म्हणतो, त्यांनी प्रार्थना करतो.
कधी असं टेन्शन वगैरे कधी चेहऱ्यावर दिसलं नाही. म्हणजे काम करण्याची पद्धत असं वगैरे सगळ्या गोष्टी त्यांच्या असतात. आणि आरोग्य खातं सांभाळणं म्हणजे सोपं नाही. जे जाधव साहेब विभागीय अधिकारी व्यंकट साहेब, एक आठवण सांगायची, जगात नवीन काम करीत असताना जाधव साहेबांबरोबर माझं काम करण्याचं निमित्त मिळालं. त्यांचाही स्वभाव सर्वांना सांभाळून घेणे, सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने मिळाली, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद व पुढील आयुष्य सुख समृद्धीचं जावं. धन्यवाद.
आम्ही सर्व काम काम करत आहोत. सरांची शिस्त पद्धत, कामाची वेळ आणि कार्यपद्धती. सरांनी सर्वांना एकत्र शिकवले आणि टीम एकत्रित करून कामाची पद्धत, आम्हाला काम करण्याची शिस्त लावली आणि काम काम करण्याची प्रेरणा दिली. सरांना आगामी आयुष्यात मनपूर्वक वर्षासाठी मनपूर्वक शुभेच्छा.
सातपूर डिव्हिजनमध्ये त्यांचा आणि माझा संबंध एक ते दीड वर्षापासून आहे. प्रत्येक ठिकाणी साहेबांनी मला कामकाजाबाबतचे बरेच मार्गदर्शन चांगल्या प्रकारे, विविध प्रकारचे विषय कसे हाताळायचे याचे योग्य आणि चांगलं मार्गदर्शन केलं. यापुढेही त्यांच्याकडून नाशिक असेल साहेब, भविष्यात काही अडीअडचणी असतील, त्यांनी आम्हाला सतत मदत करावी हीच विनंती.
आम्ही काही गोष्टी खूप त्यांच्यापासून शिकलेलो आहे. खूप कामाचा चांगला दीर्घ अनुभव आम्हाला भेटलेला आहे. त्यामुळे त्या कामाचा आम्हाला अनुभव पुढे आमच्या सर्व्हिसमध्ये कामा येणार आहे. तसेच साहेबांना पुढील वाटचालीस, सेवा निवृत्तीनंतरच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
नाशिक मनपामध्ये घनकचरा व्यवस्थापन विभागाचा बायलॉ चुकलेला होता. सफाई कर्मचारी, मुकादम, एस आय आणि जी एस आय या चारही संवर्गाचे प्रमोशन हे पूर्णपणे होणारच नाही या परिस्थितीत तिथं हे काम लटकलेलं होतं. माननीय गोसावी साहेबांनी आम्हाला एकत्र आणलं. जितू भाई परमार असतील, नाशिक रोडचे विजय जाधव साहेब, मी चिंतामण पवार साहेब आणि टोटल बत्तीस लोकांना अशा सफाई कर्मचाऱ्यांना, मुकादमांना एकत्र आणलं. माननीय गोसावी साहेबांनी मार्गदर्शन केलं. संचालक पदावर माननीय आवेश पलोड सर होते आणि आमचे गोसावी साहेब यांनी सतत आम्हाला अडीच वर्ष सतत आमच्या पाठीमागे राहून आम्हाला लागेल ती मदत करत होते आणि ऐतिहासिक असा जी आर निघालेला निघालेला आहे. सफाई कर्मचारी, मुकादम, एस आय आणि डी एस आय यांच्या प्रमोशन करण्यासाठी जो बायलॉ लागतो त्याचा जी आर हा नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मंजूर होऊन तिथून निघालेला आहे. सर्व माननीय परोड सर आणि गोसावी साहेब हे आमच्या पाठीशी राहिल्यामुळे असं काम हे नाशिक मनपाच्या इतिहासामध्ये होऊ शकलेले.
आजचा हा सेवापूर्तीचा सोहळा निश्चितपणे काही अंश चांगलं असतं, काही अंश ते एक दुःखद घटना असते. इतक्या वर्ष केलेली सेवा आणि अचानकपणे उद्या किंवा एक तारखेपासून आपापल्या घरगुती कामाला. पण निश्चितपणे मी हे सांगू इच्छितो इथे गोसावी परिवाराच्या वतीने की गोसावी वहिनी एकदम खुश असतील की साहेब आता एक तारखेपासून घरी आहे. आणि दुसरी गोष्ट, हे सगळं जस्ट ह्याच्यात आहे की आता मॅडम परत आमच्या सगळ्यांचे फोन नंबर पण डिलीट करू शकतील आता निश्चितपणे. गोसावी सरांनी माझ्या वडिलांबरोबर पण काम केलं. पंचवटी डिव्हिजन पासून सुरुवात झाली, कोविडमध्ये नाशिक रोड डिव्हिजन, त्याच्यानंतर पश्चिम डिव्हिजन आणि नंतर सातपूर डिव्हिजन. निश्चितपणे काम करण्याचा जो त्यांचा हातखंडा होता तो योग्य होता. त्यांच्याकडनं बऱ्यापैकी शिकायला सुद्धा मिळालं. इतर जे एस आय किंवा डी एस आय आहेत त्यांनाही बऱ्यापैकी शिकायला मिळालं. घनकचरा विभाग काय प्रकारे काम करतो हे त्यांना चांगलंच माहीत असल्या कारणाने त्यांना ते काम करणं सोपं झालं. तू सांगायचं म्हणजे की एकदा दिलेलं काम गोसावी साहेबांनी पूर्ण केलं नाही असं होतच नाही. निश्चितपणे जोपर्यंत काम संपत नाही ते घरी जात नव्हते आणि त्याच अनुषंगाने विश्वासाने आपण त्यांना ते काम सांगू शकत होतो. इतर सर्व मुद्दे राहुलनी कव्हर केलेले आहेत, त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेऊ इच्छित नाही. गोसावी संजय गोसावींना मॅडमला पुढचं भावी वाटचालीस आणि त्यांचं आयुष्य एकदम सुदृढ चांगलं जावं.
जो कार्यक्रम आहे हा जसं डॉक्टर म्हटले की काही अंशी आनंदाचा आणि काही अंशी दुःखाचा असतो, कारण तीस पस्तीस वर्ष आपण एखाद्या संस्थेमध्ये काम करतो आणि एक दिवस अचानक ते काम बंद होतं आणि आपल्याला घरी बसायला लागतं. तसं सरांनी सांगितलं की वहिनी आता खुश होती, परंतु बऱ्याच अंशी त्यांना आता जाणवायला लागेल की हे बाहेर बरे होते, आता हे घरी आले. कारण तीस वर्ष पस्तीस वर्ष सकाळी एकदम किंवा आमच्या घनकचरा विभागात सकाळी सहा पासून संध्याकाळी दहा पर्यंत माणूस कधी घरी असेल सांगता येत नाही. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी फोनवर हा करून टाका, होऊन जाईल. आता ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला अडचणीच्या ठरणार आहेत, कारण हा माणूस आता रोज तुमच्या बरोबर प्रत्येक गोष्टीमध्ये लुडबुड करणार आहे. मुलांनाही असं वाटतं की घरी वडील नाहीये, पण आता तेच वडील ज्यावेळेस घरी राहतील त्यावेळेस त्यांना दुकान चालवताना पण अडचण येईल, तिथे दुकानात बसतील, प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवतील. त्यामुळे दोन्ही गोष्टी आहेत. आता तुम्हाला यांना सांभाळून घ्यायचंय, आयुष्यभर त्यांनी तुम्हाला सांभाळलं, आता या पुढील कालावधीमध्ये त्यांना सांभाळायचंय. जसं सरांनी सांगितलं की ते शांत राहणार नाही, ते काहीतरी काम करतील. कारण गोसावी कुटुंबाचे जवळपास चार पाच मुख्याधिकारी माझ्या बरोबर, मी त्यांच्या बरोबर काम केलेलं आहे. असा एकही गोसावी नाहीये की जो शांत बसून काम करतो. आणि हे करताना गोसावी साहेबांनी माझ्या माहितीने नाशिक विभागातील शहरातील पाच सहा विभागांमध्येही काम केलेलं आहे. त्यामुळे सर्व विभागात त्यांना काम करण्याचा अनुभव होता. त्यांनी या नाशिक शहराला आपल्या आयुष्यातील तीस ते पस्तीस वर्ष स्वच्छतेच्या माध्यमातून जी सेवा दिली आणि नाशिक शहराचं आरोग्य अबाधित राहण्यासाठी जे त्यांचं योगदान आहे ते नाशिककर नक्कीच आठवणीत ठेवतील. आणि आम्ही सर्व नाशिक महानगरपालिकेच्या वतीने त्यांना यापुढील कालावधीमध्ये त्यांचं आयुष्य हे उत्तम आरोग्यपूर्ण जावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो.
तर सत्कार मूर्ती संजय गोसावी व सौ गोसावी यांनी आपले मनोगत व्यक्त करीत सर्वांचे आभार व्यक्त केले.
महानगरपालिका या संस्थेचे मी आभार मानतो, कारण त्यांनी जी मला सेवा करण्याची संधी दिली आणि घरपरिवार साथीला होता म्हणून मी एवढी सर्व्हिस करू शकलो, कामाला खूप वेळ देऊ शकलो. प्रत्येक कामात कसं आपण पूर्ण करू शकतो आणि कामाला कोणत्या कामाला महत्त्व द्यायचं या संदर्भात प्रत्येक नियोजन, प्रत्येक दिवसाचं नियोजन हे वेगळं असायचं, प्रत्येक दिवशी येणारं काम हे वेगळं असायचं आणि प्रत्येक कामाला आपल्याला महत्त्व देणं हे पण गरजेचं होतं. हे करत असताना मी माझ्या सर्व्हिसमध्ये सर्वात जास्त सर्व्हिस ही पंचवटी विभागात केली. पंचवटी विभागात काम करताना ती सिंहस्थ कुंभमुळे यशस्वीरित्या पूर्ण केले. त्यानंतर कोविड के कोविडमध्ये काम केले. सर्व्हिसमध्ये जेवढं आपल्याला योग्य देता येईल तेवढं योग्य काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याच कर्मचाऱ्यांना म्हणजे आता नाशिक रोड झालं, पंचवटी झालं, पश्चिम झालं आणि सातपूर झालं, या ठिकाणी काम करत असताना मला प्रत्येक ठिकाणी नवीन टीम तयार करून काम करून घ्यावं लागलं. आणि यापुढेही काही गरज भासल्यास मी संस्थेच्या कामासाठी सदैव असेल आणि कर्मचाऱ्यांनाही सहकार्य राहील. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
साहेबांचे सर्व सहकारी कर्मचारी वृंद, साहेबांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. माननीय कलोळ साहेब, जाधव साहेब, निकम साहेब यांनी साहेबांना खूप सांभाळून घेतलं आणि खूप चांगलं प्रोत्साहन दिलं. आणि तसेच ते साहेबांचे खूप लाडके आहेत. साहेब म्हटले की आमचा नंबर डिलीट करून टाकतील वहिनी, असं नाही करणार. तुमचा फोन जरी आला तरी आम्हाला खूप खूप आनंद होतो. साहेबांच्या सेवापूर्तीचा आम्हाला त्यांनी दिला, खूप आनंद होत आहे. आज साहेबांनी नव्वद टक्के नव्वद टक्के वेळ महापालिकेला दिला, दहा टक्के आमच्यासाठी दिला. इथून पुढचा शंभर टक्के वेळ आम्हाला मिळणार आहे, त्याच्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद होत आहे. आणि काही जण बरेच भावूक झाले. चिंतामण भाऊ, ललिता, साहजिकच आहे, साहेबांकडनं त्यांना खूप शिकायला मिळत होतं. आम्हालाही थोडं भावूक व्हायला झालेलं आहे, पण तरी एवढी बोलून माझे दोन शब्द संपवते.
या सत्कार सोहळ्याप्रसंगी दुर्गादास मळेकर, दीपक बोरिसा, आशिष काळे, नरेश नुनसे, राधा कांडेकर, आदित्य काळे, सतीश पालवे, शैलेश बागुल, गौतम गोरे, सुरेंद्र शार्दूल, अक्षय उशिरे आदींसह सातपूर विभागीय मनपा कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.